साल होता एकोणावीसशे बत्तीसचा. त्या काळामध्ये मुंबईला बॉम्बे या नावाने ओळखलं जात होतं, कारण त्या काळामध्ये इंग्रज आपल्या भारत देशावर राज्य करत होते आणि त्याच काळामध्ये मुंबई हे शहर इंग्रजांच्या दृष्टीने खूप जास्त महत्त्वाचं होतं, कारण त्या काळात आपल्या भारतातल्या सर्व राज्यांपैकी जास्त व्यापार आणि उद्योग हे एकट्या मुंबईमध्ये त्या काळात होत होते. कारण त्या काळामध्ये आणि आजसुद्धा मुंबई ही देशाची राजधानी असलेल्या दिल्लीपेक्षा जास्त मोठी होती. कारण मुंबईचा समुद्रकिनारा जवळ असल्यामुळे इंग्रजांना व्यापार करण्यासाठी आणि ईस्ट इंडिया कंपनीला आपल्या भारतात बॉम्बे प्रेसिडेंटचं आधिपत्य जमवण्यासाठी खूप फायदा झाला होता. आणि त्याच दरम्यान मुंबईमध्ये नवनवे उद्योग देखील सुरू होत होते आणि मोठमोठे कारखाने देखील त्या दरम्यान सुरू होत होते. आणि खरं तर तिथपासूनच मुंबईचं संपूर्ण स्वरूपच बदलून गेलं होतं. आणि त्या दरम्यानच टेक्स्टाईल मिल्स म्हणजे कापड गिरण्या लालबाग परळ या भागामध्ये खूप जास्त बांधल्या गेल्या होत्या, म्हणून यापासूनच अनेक जणांना रोजगार देखील उपलब्ध झाला होता. आता सर्वांनाच रोजगार भेटू लागला, त्यामुळे तिथले काम करणारे लोक लालबाग परळ या भागामध्येच कायमचे स्थायिक झाले होते. म्हणून लालबाग या भागात लोकांची घरं, चाळी आणि वस्त्या खूप मोठ्या प्रमाणात वाढत गेल्या. म्हणून त्यामुळे मुंबईचा झपाट्याने विकास होत असल्यामुळे इथे जागेची कमतरता होत होती. म्हणून त्या काळातल्या इंग्रज सरकारने म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीने लालबाग इथे असणारी पेरू चाळ आणि तिथल्या बाजूचा मार्केट यार्ड हटून तिथे नवीन कारखाने सुरू करण्याची योजना केली होती. परंतु तिथल्या मार्केटमधील मासे विक्री करणाऱ्या लोकांसमोर त्या दरम्यान त्यांच्या जागेचा प्रश्न निर्माण झाला. आता आपण सर्व लोकांनी यासाठी काय करायचं हे त्यांना त्या दरम्यान अजिबात कळत नव्हतं. आणि त्याच काळामध्ये पुण्यात लोकमान्य टिळक यांनी सुरू केलेला सार्वजनिक गणेशोत्सव त्या दरम्यान मुंबईमध्ये सुद्धा सुरू झाला होता. आणि खरं तिथपासूनच लोकांच्या मनामध्ये खरी भक्तिभावना निर्माण झाली होती, कारण या सार्वजनिक उत्सवांमुळे सर्व लोकांना एकत्र येण्याची संधी त्या दरम्यान सर्वांना मिळत होती. आणि त्या काळामध्ये मुंबईमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी नवनवे गणपती मंडळ सुद्धा स्थापन झाले होते. मुंबईमध्ये सर्वप्रथम अठराशे त्र्याण्णव सालामध्ये केशवजी नाईक चाळीमध्ये सार्वजनिक गणेशोत्सव सुरू झाला होता. त्या दरम्यान केशवजी नाईक चाळीमध्ये अवघ्या दोन फुटाची गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करण्यात आली होती. म्हणून अशातच लालबागमधल्या या मासे विक्री करणाऱ्या सर्व लोकांनी एकत्र येऊन त्या दरम्यान गणपतीला साकडं घातलं की आम्हाला आमच्या बाजारासाठी स्वतःच्या हक्काची जागा मिळू दे. आणि या जागेसाठी लालबागमधल्या सर्व लोकांनी प्रयत्न सुरू केले आणि तिथल्या व्यापारी आणि मोठ्या लोकांनी देखील त्यांना मदत करण्याची सुरुवात केली होती. आणि पाहता पाहता त्यांच्या प्रयत्नांना एका वर्षामध्येच यश आलं, कारण त्या दरम्यान लालबागमधल्या मासे विक्री करणाऱ्या सर्व लोकांना आणि तिथल्या दुकानदारांना त्यांच्या स्वतःच्या हक्काचं मार्केट भेटलं. लालबागमधल्या मासे विक्री करणाऱ्या लोकांनी आणि तिथल्या दुकानदारांनी स्वतःच्या हक्काच्या जागेसाठी केलेला गणपती बाप्पांचा पहिला नवस पूर्ण झाला आणि म्हणून यातून आनंदित होऊन तिथल्या सर्व लोकांनी मिळून त्याच मार्केटमध्ये एकोणावीसशे चौतीस साली एक छोटी गणेश मूर्ती आणून मुंबईच्या लालबागच्या राजाला विराजमान केलं. आणि स्थापनेच्या पहिल्याच वर्षापासून या गणपतीची नवसाला पावणारा गणपती या नावाने कीर्ती प्रसिद्ध झाली होती. मग पुढे या गणपतीच्या दर्शनासाठी येणाऱ्या लोकांची संख्या पण वाढत गेली आणि तेव्हापासून लोक लालबागच्या राजाला वेगवेगळे नवस करत होते आणि त्या दरम्यान त्यांचे नवस देखील पूर्ण होत असायचे. हा गणपती लालबाग परळ या भागामध्ये बसला, त्यामुळे लालबागचा गणपती या नावाने प्रसिद्ध झाला आणि लालबागच्या लोकांच्या हृदयावर या गणपतीने राज्य केलं, त्यामुळे लालबागचा राजा या नावाने हा प्रसिद्ध झाला.